ऐन मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईत पुन्हा मराठी भाषेचा वाद पेटण्याची चिन्ह आहेत. त्याला कारण ठरलंय केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांचं वक्तव्य. I I टीमधील राष्ट्रीय क्वांटम मोहिमेअंतर्गत फॅब्रिकेशन अँड सेंट्रल फॅसिलिटीजचं उद्घाटन आणि देशातील पहिल्या लिक्विड हिलियम क्रायोजेनिक सुविधेचं लोकार्पण त्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी दिलेल्या भाषणात त्यांनी I I T नावात बॉम्बे कायम ठेवल्याचं कौतुक केलं आणि नव्या वादाला तोंड फुटलंय. पाहूयात.
जितेंद्र सिंहांना मुंबईचं वावडं, I I टीच्या नावात बॉम्बे कायम ठेवल्याचा आनंद, केंद्रीय मंत्र्यांच्या वक्तव्यानं वादाची शक्यता.
And as was being mentioned, as far as I I T Bombay is concerned, thank God it still remains its name. You have not turned Mumbai. <laughs> So that's one another compliment to you. And also true for Madras. It remains I I T Madras.
ऐकलत केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग काय म्हणाले? I I टीच्या नावात तुम्ही बॉम्बे कायम ठेवलं, त्याचं मुंबई केलं नाही याबद्दल मी खुश आहे. केंद्र आणि राज्य सरकारनं गेल्या काही वर्षात परकीयांच्या खुणा पुसण्यासाठी विविध आस्थापनांची, शहरांची नावं बदलून टाकलीत. अगदी नुकतंच राज्यात औरंगाबाद, उस्मानाबाद आणि अहमदनगर या जिल्ह्यांची आणि शहरांची नावे अनुक्रमे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि अहिल्यानगर अशी करण्यात आली आहेत. तीस वर्षांपूर्वी म्हणजेच चार मार्च एकोणीसशे पंच्याण्णव रोजी बॉम्बेचं मुंबई हे नाव बदलण्यात आलं होतं. मात्र कदाचित त्याचा केंद्रीय मंत्र्यांना विसर पडलेला दिसतोय आणि म्हणूनच I I T मधल्या एका कार्यक्रमात I I टीच्या नावात बॉम्बे कायम ठेवल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. मात्र त्यांचं हे वक्तव्य आता भाजपच्या अंगलट येण्याची शक्यता आहे, कारण महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत मराठी अमराठीचा मुद्दा सध्या चांगलाच तापतोय. अशातच केंद्रीय मंत्र्यांनी मुंबईत येऊन बॉम्बेच्या नावाला दिलेल्या पसंतीनं विरोधकांच्या हाती आयतं कोलीतच सापडलंय. तर दुसरीकडे सत्ताधारी मित्र पक्षांनीही जितेंद्र सिंग यांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला. I I T बॉम्बेचं नाव बदलून I I T Mumbai करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे मागणी केली आहे.
नाही, ते खुश असून चालणार नाही. ज्या शहराचं नामांतर झालंय त्या शहराच्या नामांतराचं नाव हे प्रत्येक गॅजेटमध्ये आलेलं आहे आणि गॅजेटमध्ये आलेलं नाव हे तुम्हाला वापरणं बंधनकारक आहे. मग ती संस्था असो, सरकारी असो, खाजगी असो का कोणतीही असो. म्हणून ज्यांना बॉम्बेचा पुळका आहे त्यांनी आता तो आग्रह सोडून दिला पाहिजे आणि जे नामांतर मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे ते नाव तुम्हाला पुन्हा एकदा ते वापरावंच लागेल. मुंबईच्या नावाशी कुणा कुणीही तडजोड करणार नाही.
मराठी, मुंबई आणि महाराष्ट्र याचा अपमान करण्याची आणि यांना हिणवण्याची एकही संधी भारतीय जनता पक्षाचे नेते सोडत नाहीत.
या केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे बूट चाटणारे अमित साटम आणि आशिष शेलार, आपण कुठल्या वेळात लपून बसलेला आहात? या वंदनीय बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाजवळ या, पश्चाताप करा, नाक घासा आणि माफी मागा.
केंद्रीय मंत्र्यांच्या या वक्तव्यामुळं एक गोष्ट मात्र घडली, ती म्हणजे आतापर्यंत I I टीच्या नावात लपलेलं बॉम्बे हे नाव सर्वांच्या नजरेत आलं. आता केंद्रीय मंत्र्यांच्या या वक्तव्याचा वापर करून विरोधक हा मुद्दा किती तापवणार आणि I I टीच्या नावातनं बॉम्बेचं नाव कधी बदलणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.